नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक जादुई फुलांचे गाव यावर गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका घनदाट जंगलाच्या अगदी मधोमध एक छोटंसं नितांत सुंदर गाव होतं. या गावाचं नाव होतं फुलगंधी. फुलगंधी नाव गावाची विशेष ओळख म्हणजे तिथं उगवणारी जादुई फुलं. या फुलांना असामान्य शक्ती होत्या. प्रत्येक फुलाला वेगवेगळी जादू होती. काही दुःख दूर करत, काही माणसांना ऊर्जा देत, तर काही फुलांमुळे मन शांत होत असे. या फुलांची देखभाल करणारे गाव अत्यंत प्रेमळ आणि मेहनती होते. गावाची कहाणी. फुलगंधी गावची ही अद्भुत कथा असे अनेक वर्षांपूर्वी सुरू झाली. या गावात एक म्हातारी आजी राहत असे, जिचं नाव मायाबाई होतं. मायाबाई हळूवार स्वभावाची होती आणि तिला फुलांचं खूप प्रेम होतं. ती रोज जंगलात जाऊन वेगवेगळी फुलं गोळा करून त्यांची पूजा करत असे. एके दिवशी जंगलात एक विचित्र घटना घडली. मायाबाई फुलं तोडत असताना तिथे एक तेजस्वी प्रकाश पसरला. त्या प्रकाशातून एक परीकन्या प्रकट झाली. परीकन्येने माय मायाबाईला सांगितलं, तुझ्या फुलांवर असलेल्या प्रेमामुळे मी खूप प्रभावित झाले आहे. मी तुला एक अशी जागा दाखवणार आहे जिथे फुलं स्वतःहून फुलतील आणि त्यांच्यात जादुई शक्ती असतील. मायाबाईच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ती परीकन्येसोबत त्या जागी गेली. तिथं जमीन सोन्यासारखी चमकत होती आणि प्रत्येक झाडावर चमकणारी फुलं होती. परीकन्येने सांगितलं, या फुलांची काळजी घेण्याची जबाबदारी तुझ्या गावावर आहे. ही फुलं लोकांच्या आयुष्यात आनंद, शांतता आणि आरोग्य देतील. पण लक्षात ठेव, या फुलांचा गैरवापर केल्यास त्याची जादू नष्ट होईल. फुलगंधीची परंपरा. मायाबाईने परीकन्येची आज्ञा मानून गावकऱ्यांना ही गुपित जागा दाखवली. तेव्हापासून फुलगंधी गावात या जादुई फुलांची लागवड हो सुरू झाली. गावकरी नियमितपणे या फुलांची काळजी घेत, त्यांना पाणी घालायचे आणि प्रेमाने त्यांचे संगोपन करायचे. प्रत्येक गावकरी फुलांचं महत्त्व जाणून जाणून होता. एखाद्या व्यक्तीला दुःख झालं की त्याला सांत्वन फुलं दिली जात. एखाद्याला परीक्षा किंवा महत्त्वाच्या कामासाठी ऊर्जा हवी असली तरी ताकद फुलं दिली जात. इथल्या फुलांनी अनेकांच्या आयुष्याच्या नवीन दिशा दिली आयुष्याला नवीन दिशा दिली होती. संकटाची छाया. गावात सर्व लोक काही शांत चालू होतं.
पण एक दिवस जवळच्या शहरातून काही लोभी व्यापारी गावात आले. त्यांना या फुलांची जादुई शक्ती कळाली. त्यांनी गावकऱ्यांना मोठी रक्कम देण्याचं वचन दिलं आणि ही फुलं विकत घेण्याचा प्रयत्न केला. पण गावकऱ्यांनी नकार दिला. व्यापाऱ्यांना गावकऱ्यांचा नकार मान्य नव्हता. त्यांनी रात्री चोरून चोरी करून जादुई फुलं तोडण्याचा प्रयत्न केला. पण तसेच जसेच त्यांनी फुलं हातात घेतली, तसंच त्या फुलांची जादू नष्ट झाली आणि फुलं म्लान होऊन जमिनीवर कोसळली. जादुई फुलांचं पुनर पुनरुज्जीवन. गावकरी दुसऱ्या दिवशी ही घटना पाहून खूप दुःखी झाले. त्यांनी मायाबाईला सल्ला विचारला. मायाबाईने सर्वांना पुन्हा जंगलात नेलं आणि परीकन्येला साद घातली. परीकन्या पुन्हा प्रकट झाली आणि तिने गावकऱ्यांना सांगितलं, जादुई फुलं फक्त प्रेम, संयम आणि निसर्गाच्या रक्षणासाठी असतात. लोभ आणि स्वार्थाने त्यांची शक्ती नष्ट होते. तुम्ही पुन्हा मेहनत करून या फुलांची लागवड करा, मी तुम्हाला मदत करेन. गावकऱ्यांनी पुन्हा एकदा फुलांच्या बियांपासून त्यांची लागवड केली. काही दिवसात काही महिन्यात फुलगंधी गाव पुन्हा जादुई फुलांनी फुलून गेलं. परीकन्येने गावकऱ्यांना एक शिकवण दिली की तुम्ही या फुलांचा उपयोग फक्त चांगल्या कामासाठीच करा. लोभाने या जादूचा नाश होईल. या घटनेनंतर फुलगंधी गाव आणखी प्रसिद्ध झालं. लोक इथं भेट द्यायला यायचे, फुलांची जादू अनुभवायचे अनुभवायचे आणि निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घ्यायचे. गावकऱ्यांनी मात्र परीकन्येच्या शिकवणीचं पालन केलं. त्यांनी कधीही या फुलांचा व्यापारी उपयोग केला नाही. जादुई फुलांचं गुपित आजही त्या गावात फक्त गावकऱ्यांनाच माहीत आहे. फुलगंधी गाव हा निसर्गप्रेम, आत्मसंयम आणि चांगल्या कर्माचं एक जिवंत उदाहरण आहे. फुलगंधी गावाची कहाणी सांगते की निसर्गाची साथ आणि शुद्ध मन असेल तर कोणत्याही अडचणींवर मात करता येते. जादू फुलात नसते, ती आपल्या कृतीत आणि विचारात असते. तर ही होती जादुई फुलांच्या गोष्ट. छानशी गोष्ट होती. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.